ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकरता एकशे तेरा क्रमांकाचा व्हिडिओ करत आहे आणि हा देखील अनुभव सुभाष कुलकर्णींचाच आहे. गुरुगौरविका पुष्प चारमध्ये सुभाष कुलकर्णी यांनी वज्रादपी कठोराणी मृदुनी कुसुमादपी असा जो एक लेख लिहिलेला आहे, त्या लेखाच्या आधारेच मी हा त्यांचा अनुभव आज परत आपल्याला एक वेगळा सांगणार आहे. सुभाष कुलकर्णी यांचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केलेला आहे आणि मग त्यांना पुढे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागात ज्युनियर इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी नोकरी मिळाली. इरि आणि त्या ठिकाणी नोकरी मिळाल्यावर गुरुदेवांची परवानगी घेऊन ते पंढरपूरला राहायला गेले आणि मग पंढरपूरला त्यांना एक टेम्पररी क्वार्टर देखील त्या ठिकाणी मिळाली. या इरिगेशन किंवा पी डब्ल्यू डिपार्टमेंटमध्ये जिथे प्रोजेक्ट चालू असतात तिथं आधी कर्मचाऱ्यांकरता तात्पुरत्या स्वरूपाच्या खोल्या बांधलेल्या असतात आणि त्या खोल्या म्हणजे ओबडधोबड असतात, त्या फार आकर्षक नसतात, पण त्या ठिकाणी एक निवारा हा या मंडळींना मिळतो. आणि मग त्या ठिकाणी सुभाष कुलकर्णी यांना त्या दोन खोल्या मिळाल्या. वरती सिमेंटचं पत्र पत्रे वगैरे होते, फरशा ओबडधोबड होत्या, अशी ती जागा त्यांना मिळाली. आणि सुभाष कुलकर्णी त्यावेळेस अवयव होते आणि त्याच्यानंतर ते नगरला दर्शनाला आले. आणि मग गुरुदेवांनी सांगितलं की आता माझी जेव्हा पंढरपूरची यात्रा आम्ही येणार आहे त्यावेळेस मी त्या नदीकाठच्या धर्मशाळेत उतरत असतो, तिथं तू तिथलच्या त्या लोकांना जाऊन सांग आणि बडव्यांना सांगून माझी पूजेची तू व्यवस्थित व्यवस्था कर. म्हणजे आता या ठिकाणी काय आलं, सुभाष कुलकर्णी हे सुभाष कुलकर्णी यांना मी हे गुरुदेवांचे एक राजदूत झाले होते. पंढरपुरी पंढर पं पंढरी जी आहे, विठ्ठलाची पंढरी, तिथे विठ्ठलाचं वास्तव्य आहे आणि पंढरीच्या विठ्ठलाला दर्शनाला जायचं आहे म्हटल्यावर आपली तिथे कुठेतरी व्यवस्था करायला आपल्याला हा हक्काचा माणूस मिळाला असा गुरुदेवांचं हे होतं. आणि मग गुरुदेवांनी त्याला राजदूत म्हणूनच मान्यता दिल्यासारखंच होतं की जे काय असेल ते पंढरपूरचं काम हे सुभाष कुलकर्णी सांगायचे. आणि मग हे सगळं काम त्यांनी सांगितलं. पण सुभाष कुलकर्णी त्यांना एक विनंती केली की गुरुदेव, आता मी तिथं राहतोय पंढरपूरमध्ये आणि मला एक क्वार्टर मिळालेली आहे, तर त्या ठिकाणी आपण स्वतः आपणच माझ्या घरी मुक्काम केलात तर बरं होईल.
आणि गुरुदेव देखील हो म्हणले, अरे येईन ना म्हणे मी तुझ्या घरी मुक्कामाला, काय प्रॉब्लेम. पण म्हणले माझ्या घरातली व्यवस्था काय अजून चांगली झालेली नाही आहे. ते म्हणले कशी असू दे, तू आहेस ना तिथं, तू तुझी इच्छा आहे ना, मी तिथं येईन, असं गुरुदेवांनी त्यांना सांगितलं. आणि मग त्या ठिकाणी गुरुदेव आले, वास्तव्याला आले, त्या ठिकाणी गुरुदेव राहिले. त्यांच्याबरोबरचे जे लोक होते त्यांच्याकरता म्हणून एक त्यांनी शेजारची जागा पण केली आणि सगळी भोजनाची निवासाची सगळी व्यवस्था या सुभाष कुलकर्णी यांनी पंढरपूरमध्ये सांभाळली त्यावेळेस. आणि पूजा वगैरे व्यवस्थित झाली आणि गुरुदेव देखील अत्यंत प्रसन्न झाले. काय अत्यंत प्रसन्न झाले. आणि त्याप्रमाणे तो आता सेवेचा ओघ चालू लागला. एकदा सुभाष कुलकर्णी हे नगरला आले होते, दर्शन घेतलं त्यांनी आणि गुरुदेव सहज म्हणले, का रे म्हणे तू अचानक आलास, त्या पांडुरंगाला दमच निघत नाही बघ. आता हे हे काय बोलतायत हे त्याला कळलं नाही, पांडुरंगाला दम निघत नाही. म्हणजे परवाच मी काल परवाच मी येवल्याहून त्या देवाकरता वस्त्र आणली आणि मी वस्त्र आणली हे त्याला कळलंय म्हणून त्यांनी तुला माझ्याकडे पाठवलंय. म्हणजे मी तुम्हाला राजदूत ही जी कल्पना सांगितली ती किती सार्थ आहे बघा. गुरुदेवांनी वस्त्र आणली हे पंढरीच्या विठ्ठलाला कळलं आणि म्हणून सुभाषला बुद्धी दिली. आणि मग सुभाषला त्यांनी सांगितलं की वस्त्र आणलेली आहेत देवाला, ही काय तुला जी वस्त्र न्यायची असेल त्यातली तू निवड आणि ती वस्त्र देवाला ने आणि देवाच्या अंगावर घालण्याची व्यवस्था कर. आणि हे सगळं केल्याबरोबर त्यांनी ती वस्त्र घेतली आणि पंढरपूरला गेले. मला वाटतं त्यावेळेस नवरात्र चालू होतं. पंढरपूरला गेल्यावर ही वस्त्र त्या बडव्यांना सांगून कुलकर्णी महापूजेला गेले आणि त्या दिवशी पहाटे चार साडेचारला जी पूजा होते त्या पूजेत देवाच्या अंगावर गुरुदेवांनी नगरहून पाठवलेली वस्त्र ही देवाला घातली आणि ही आनंदाची बातमी त्यावेळेस टेलिफोन बूथवरनं एस टी डीवर फोन करून प्रभाकर काकांना सांगितली आणि प्रभाकर काकांनी काकांनी त्या दिवशी ती बातमी लगेच गुरुदेवांच्या कानावर घातली. आणि त्या दिवशी सकाळी नऊच्या बैठकीत केवळ विठ्ठल आणि विठ्ठल एवढाच फक्त विषय गुरुदेवांच्या मुखात होता, दुसरं गुरुदेव काहीच बोलले नाही, सगळं विठ्ठलावर त्याशी बोलत होते. गुरुदेवांची या विठ्ठलावर अनन्य भक्ती होती. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे गुरुदेवांना जे पहाटे जे दर्शन झालेलं आहे लहानपणा असताना आकाशातनं जी मूर्ती दिली ती देखील विठ्ठल स्वरूपातलीच होती असं मला स्मरत आहे. आणि विठ्ठलावर अत्यंत त्यांचं प्रेम होतं. पंढरपूरच्या म्हणजे वाडीला वाडीहून गाणगापूरला जात असताना कायम आधी पंढरपूरचं दर्शन व्हायचं, मग गुरुदेव गाणगापूरला जायचे आणि या पद्धतीने हे त्यांचं क्रम चाललेला होता. आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत. हा जो मी अनुभव सांगतोय ते गुरुदेव अंतर्यामी आहेत असल्याचा अनुभव आहे. अधिक महिना एकदा होता आणि अधिक महिन्यात पंढरपूरला खूप गर्दी असते आणि खूप गर्दी असल्यामुळे स्थानिक लोकांना दर्शन काही मिळत नसे. आता काय होतं आहे की एवढी गर्दी आहे, स्थानिक लोकांनी जर तिथे गर्दी केली तर अजून गर्दी वाढेल, तेव्हा स्थानिक लोक काही उत्सवात किंवा त्यावेळेस दर्शनाला जात नाहीत, ते लांबूनच दर्शन देवाचं घेत असतात आणि हे स्वाभाविक आहे. मी चिंचवडमध्ये राहतो, मोरया गोसावी हे आमचं चिंचवडमधलं दैवत आहे. तर मोरया गोसावीच्या वेळे जी चतुर्थी असते दर महिन्याची चतुर्थी, अंगारिका किंवा त्यांचा जो समाधी महोत्सव असतो त्या काळात एवढी गर्दी असते की स्थानिक लोकांना खरंच दर्शनाला जाता येत नाही. आणि आम्ही लोक रोज त्या ठिकाणी दर्शनाला जायचा आग्रह धरत नाही, कारण आम्ही इतर वेळेस नेहमीच दर्शनाला जातो, त्यामुळे आम्ही आपलं लांबून नमस्कार हा देवाला करत असतो. तर त्यामुळे महिनाभर याच पद्धतीने सुभाष कुलकर्णी आणि त्यांच्या कुटुंबियांनी देवाला नमस्कार केला. आणि अगदी अमावस्येच्या दिवशी आखाड अधिक महिना संपायचा होता आणि संध्याकाळी नऊ साडेनऊच्या सुमारास त्या एक सेवेकरी अण्णा घोडके म्हणून होते आणि अण्णा घोडकेंनी बेल वाजवली, काय आले आणि आत्ता एवढ्या वेळेस कोण आलं आहे पाहिलं तर अण्णा घोडके दारात होते. आणि अण्णा अण्णा घोडकेंनी सुभाष कुलकर्णींना विचारलं, अरे तुम्हाला दर्शन घ्यायचं नाही का, चला आज शेवटचा दिवस आहे. ते म्हणले अहो तिथे खूप गर्दी असेल, कुठे येणार मी. आणि मग कुठे येणार म्हटल्यावर ते म्हणले नाही नाही चला तुम्ही माझ्यावर. आणि मग आहे त्या कपड्यात आहे त्या कपड्यात म्हणजे वहिनींनी साडी बदलली नाही, हाही पायजम्यावर होते, तसेच त्या ठिकाणी हातपाय तोंड धुवून बाहेर पडले आणि तिथे काय त्या गेले. त्या ठिकाणी दर्शनबारी थांबवली गेलेली होती आणि मग त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये गेले. हे आतमध्ये गेल्यावर तिथे जे फुलसेवा करणारे वगैरे मंडळी होते ते देखील बाहेर पडले आणि त्या गाभाऱ्यात फक्त हे तीनच लोक होते. कोण? सुभाष कुलकर्णी, सौभाग्यवती कुलकर्णी आणि अण्णा घोडके. आणि मग त्या ठिकाणी मनसोक्त त्यांनी दर्शन घेतलं, विठ्ठलाच्या चरणावर डोकं ठेवून त्यांना दर्शन घ्यायला मिळालं आणि या पद्धतीने दर्शनाचा लाभ झाला. आता खरं म्हणजे सुभाष कुलकर्णी यांनी काय देवाला प्रार्थना केली होती का की मला कसंही करून दर्शन पाहिजे? काही नाही. त्यांनी सांगितलं होतं देवाला की म्हणजे आता रोजच्या प्रार्थनेतच आम्ही काही गोष्टी सांगत असतो, की त्यामुळे त्यांनी सांगितलं अधिक महिन्यात काही देवा माझं दर्शन झालेलं नाही, इथे खूप गर्दी आहे, ठीक आहे मी बाहेरून दर्शन घेतलं आहे, आता हे आपल्या कानावर घातलं, त्यात त्यांनी काही मला दर्शन व्हावं अशी प्रार्थना नाही, पण त्यांची जी प्रार्थना आहे सुभाष कुलकर्णी यांची प्रार्थना देवाला कळली, कारण ते अंतर्यामी आहेत. सुभाष कुलकर्णीच्या विचारात मनात विचार येतो तो गुरुदेवांना कळतो. असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत होतं, कारण आपले सद्गुरूचं स्थान हे आपल्या हृदयात असतं, त्यामुळे आपण जो विचार करतो तो त्या गुरुमाऊलीला ताबडतोब कळतो आणि मग ते कळल्यामुळे ही दर्शनाची व्यवस्था गुरुदेवांनी करून दिली आणि त्या ठिकाणी त्यांना दर्शनाचा लाभ झाला अधिक महिन्यात शेवटच्या दिवशी. हा अत्यंत म्हणजे फार मोठा चांगला योग त्यांना आला. तसाच एक दुसरा एक अनुभव त्यांना आला, तो अंतर्यामी असाच आहे की नगरमध्ये ते शंकराचार्य जयंती करता आले होते आणि शंकराचार्य जयंतीला आले असताना घरातनं सोळं घ्यायला विसरले. काय होतं, देवस्थानमध्ये ज्या लोकांना सेवा करायची असेल, हे सुभाष कुलकर्णी असेल, म्हणजे जे वैयक्तिक गुरुदेवांची सेवा करत असत त्यांना तिथं आल्यावर पंचा नेसावा लागायचा, सकच्छ राहावं लागायचं आणि गुरुदेवांच्या सेवेत असताना पंचा बास व्हायचा. त्यांना काही तिथे देवस्थानामध्ये कुठे पूजा करायची नाही, त्यामुळे सोहळ्याची काही गरज नव्हती. पण त्यांच्या नंतर लक्षात आलं की शंकराचार्यांची पालखी काढणार आहेत आणि ती पालखी जेव्हा आपल्याला पालखीला पालखी खांद्यावर घ्यायची आपल्याला, त्यावेळेस आपल्याला सोहळा असणं गरजेचं आहे. आणि मग त्यांनी त्यावेळेस विचार केला की ठीक आहे, आता काय सोहळं नाही आणलं आहे तर प्रभाकरकाकडे एखादं सोहळं मागून घेऊ आणि पान भागवू. पण त्यांच्या मनात त्यावेळेस एक विचार आला की यावेळेस गुरुदेवांनी मला एखादं सोहळं दिलं तर बरं होईल. काय असं आहे, फक्त आम्ही भक्त लोक आहोत, गुरुदेवांकडनं आम्ही अपेक्षा नाही करत कोणाकडे करायची. त्यामुळे त्यांच्या मनात तो विचार आला की गुरुदेवांनी आपल्याला जर एखादं सोहळं दिलं तर बरं होईल. आणि प्रत्यक्षात सुभाष कुलकर्णी गुरुदेवांना बोललेले नाहीत काय की मला सोहळं पाहिजे म्हणून. आणि त्या दिवशी एक व्याख्यान चालू होतं आणि व्याख्यान अर्धवट झालं आणि सुभाष कुलकर्णींना गुरुदेवांकडनं बोलवणं आलं. आणि मग गुरुदेव सुभाष कुलकर्णी गुरुदेवांच्याकडे गेले आणि ते खोलीत गेले आणि ताबडतोब गुरुदेवांनी म्हटलं की एक सोळं त्यांनी घेतलं आणि ते सोळं सुभाषच्या अंगावर टाकलं, असं फेकलं त्यांना आणि म्हणले का रे तुला सोळं पाहिजे होतं ना, घे, पण आता तीन वर्षापर्यंत सोळं मागायचं नाहीस. म्हणजे सोळं प्रत्यक्षात प्रत्यक्ष भेटीत मागितलेलं नव्हतं, पण मनात आलेला जो तरंग आहे, मनात आलेला तो विचार आहे, तो गुरुदेवांना कळला आणि मग त्या ठिकाणी ते दिलं. आणि ते तिथं मला वाटतं श्रीकांत निसळ होते, तर श्रीकांत निसळांना ते आणि सुभाष म्हणले, अरे सोळ्याचं काय घेऊन बसला, आपण कल्पवृक्षाखाली बसलोय, तुला काय पाहिजे असेल ते मी देऊ शकतो. अशी ती आशीर्वचनच एक सद्गुरूंनी त्यावेळेस तिथं उच्चारलेलं आहे. कल्पवृक्षाखाली आपण बसलेलो आहात, त्यामुळे आपल्याला काय काय वाटेल ते मिळू शकेल. तेव्हा आपण काय मागायचं हे तुम्ही विचार करून ठरवा, असा तो भाग आहे. हा जो अनुभव आहे हा अंतर्यामी असल्याचा आहे. दोन ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष गुरुदेवांना प्रार्थना करता ज्या अपेक्षित त्यांच्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या घडल्या आणि हे आमचे गुरुदेव अंतर्यामी आहेत हे सांगण्याकरताच हा मी व्हिडिओ आपल्या समोर सादर केला आहे. आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.